आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण म्हणून आपण लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी साजरी करत असतो. आता ह्या दिवाळीच्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये माता लक्ष्मीचं आव्हान कसं करायचं, माता लक्ष्मीला आव्हान कसं करायचं असतं, त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, सतरा तारखेला म्हणजे वसुबारसाच्या दिवशी एकादशी नंतर पहिला दिवा लावला जातो. मग सतरा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये अगदी तुम्ही बावीस तारखेला सुद्धा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर काही सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहे. माता लक्ष्मी बघा, ज्या घरात लेकी सुना खळखळून हसतात त्या घरात अखंड माता लक्ष्मी वास करत असते आणि तुमच्या घरातील तुमच्या लेकी सुना हीच तुमची चालती फिरती लक्ष्मी आहे. तरी सुद्धा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर काही काही प्रयोग करायचे आहे, काही सेवा करायची आहे की जेणेकरून माता ल माता लक्ष्मी ज्या घरात लक्ष्मी पूजन होतं त्या घरात माता लक्ष्मी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी येणार. पण त्याच्या आधी सुद्धा माता लक्ष्मीला आव्हान करायचं असतं. आता आव्हान करणं म्हणजेच काय, अगदी उद्यापासून आपण त्या सेवेला लागणार आहोत. जी काही कालाष्टमीची सॉरी कराष्टमीपासूनची जी काही सेवा आहे ती आपण उद्या करणार आहोत. पण जिथे स्वच्छता आहे तिथेच माता लक्ष्मी वास करत असते, हे तेवढंच खरं आहे. अगदी नव्वद टक्के घराची साफसफाई झाली असेल, त्याच्याबरोबर काही घरात तर फर फराळाचं पण सुरू झालं असेल, पण आपल्या मुख्य दरवाजावर काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, त्याचबद्दलची आज आपण माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्या घरातली साफसफाई करून झाली असेल, बरोबर, पण ह्या सतरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत दररोज आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई आमची सगळी साफसफाई झाली आहे, तरी सुद्धा नित्य नियमाने दररोज उठल्यावर आंघोळ केल्यावर बघा धनलक्ष्मीची चाहूल ज्याला आपण म्हणतो की माता लक्ष्मीची चाहूल काय आहे, काय गोष्टी केल्याने माता लक्ष्मीची चाहूल आपल्याला मिळते, काय सेवा केल्याने माता लक्ष्मीची चाहूल आपल्याला लागते. तर त्याच्यातलं पहिलं कारण आहे की तुमचं मुख्य दरवाजा स्वच्छ करणं. दररोज अगदी पाच मिनिटात फडकं मारून घ्यायचं, एकदम कोरडं फडकं घ्या किंवा ओलं घ्या, आणि अर्थात चांगलंच घ्याल तुम्ही फडकं, कारण मुख्य दरवाजाही त्याच्यावर आपण शुभलाभ काढत असतो, म्हणून स्वच्छ तो अगदी दोन तीन मिनिटात तो स्वच्छ करायचा, मागून पण करायचा, पुढून पण करायचा. हे करून झाल्यावर दुसरं येतं बघा, आपण दिवाळीच्या वेळेस ना आपण अगदी आंब्याचे डहाळे लावत असतो, तोरण लावत असतो, अगदी कोणी रुद्राक्षाचं लावतं तर कोणी कवड्यांचं लावतो, पण खरा मान तर हा आहे, हा आंब्याच्या डहाळ्यांचा आहे किंवा अशोकाच्या झाडांचा आहे, म्हणजे त्याचे जे काही पान आहे त्याचं आहे. आजकाल असं आहे ना की अशोकाच्या झाडाचे पानं किंवा आंब्याचे डहाळे अगदी आपण दिवाळ सणाला म्हणजे ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतो त्याच दिवशी आपण आंब्याचे डहाळे अशोकाचे पानं लावून आपण फुलांचं तोरण लावत असतो, नाहीतर एरवी आपण साधंच तोरण लावतो. मग आता ते कवड्यांचं घ्यावं नाहीतर रुद्राक्षाचं घ्यावं, प्रत्येकाचा आपला आपला वैयक्तिक प्रश्न आहे. तरी सुद्धा जर शक्य असेल ना अगदी दररोज पाच दिवसामध्ये द-, दररोज आंब्याचे डहाळे आपल्या झाडाला आवर्जून लावावे, नक्कीच तुम्हाला चांगला त्याचा, त्या, त्याचा अनुभव बघायला मिळेल. हे झालं पहिलं. दुसरं आहे मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. सेफ्टी डोअर तुम्ही स्वच्छ करा नका करू, पण मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. ह्या पाच दिवसामध्ये रांगोळ्या काढायच्या आहे आणि आपण रांगोळ्या काढतोच, पण त्या रांगोळ्यांमध्ये विशेष असा समावेश असणार आहे. लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे, गोपद्म काढायचे, ज्याला आपण गाईचे पावलं म्हणतो, तर लक्ष्मीचे पाऊल. आणि कुठल्याही बाजारात तुम्हाला कुठल्याही दुकानात, आता गावात तर एवढ्या छान छान वस्तू विकायला आलेल्या आहेत, तर तुम्हाला तिकडे लक्ष्मीचे पावलं, गाईचे पावलं छानपैकी तुम्हाला मिळून जाईल. आणि अगदी तुम्ही रोजच्या रांगोळ्या ज्या तुम्हाला काढायच्या आहे त्या पण तुम्ही काढू शकता, पण रांगोळी काढायची आहे, कारण तुमच्या घरात येणारा व्यक्ती याच्या मनात काय चाललं आहे तुम्हाला माहिती नाही. तोंडावर गोड बोलणारे आपले वेलविशरच असता असं नाही. म्हणून आपणही आणि त्यांच्या पलीकडे पण माता लक्ष्मीचं आपण आव्हान करत आहोत. माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात वास करणार आहे, पण तिला पण मानपान पाहिजे आहे, ती पण आपल्या घरी येण्यासाठी तिला मानपान पाहिजे आहे. तर त्याच्यासाठीच आपल्याला ही सगळी पूर्वतयारी आहे. मग रांगोळी काढून झाल्यावर दररोज पाच दिवस, आणि खरं तर आपण आता बघा मी तुम्हाला सांगितलं आहे की आपण जेव्हा कराष्टमी, आता मी तरी करते बरं का, उद्यापासून दररोज उमऱ्याला हळदीचं लेपन असणार आहे, पण काही कारणांनी महिलांना करणं शक्य होत नाही, तर नक्कीच त्यांनी एकादशी म्हणजे सतरा ते एकवीस तारखेपर्यंत दररोज त्यांनी आपल्या उमऱ्याला हळदीचं लेपन करावं. अगदी चिमूटभर हळद घ्या आणि भरपूर म्हणजे एक चमचा तरी गोमूत्र टाका, पाणी टाका, सारवून घ्या. गोमूत्र आपल्या घरातली नकारात्मकता शुद्धीकरण करण्याचं काम करत असतं. आणि खरं तर ह्या पाच दिवसामध्ये जेव्हा तुम्ही फरशी पुसत असता त्याच्यामध्ये पण थोडं तरी गोमूत्र आवर्जून टाकावं. जेव्हा तुम्ही कालभैरव अष्टकम, आपण सगळेजण वल्गा सुक्तम आणि कालभैरव अष्टकमची सेवा करणार आहोत, त्याच्याच बरोबर अगदी रोज आता वास येतो एकदम एकदम आपण सुगंधित उटणे बिटणे लावतो, एकदम घरात परफ्यूम वगैरे मारतो, त्याच्यापेक्षा पण आपल्या घरातली नकारात्मकता जाणार आहे ना, त्याच्यासाठी अगदी दोन तीन थेंब थेंब तरी तुम्ही गोमूत्र तुमच्या फरशी जेव्हा आपण म्हणजे आपण जेव्हा फरशी पुसणार आहोत तेव्हा दररोज टाकायचं, विसरायचंच नाही. तुम्ही खडा मीठ टाकणार असेल चालेल, पण त्याच्याबरोबर दोन तीन थेंब गोमूत्र टाकायला मात्र तुम्ही विसरू नका. आता बघा आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, मुख्य दरवाजा आपण स्वच्छ केला. आता आपण काय करतो ना, अर्थात समजू शकते रोज शुभ लाभ काढायला जमत नाही, म्हणून आपण काय करतो स्टिकर आणतो त्याला छानपैकी शुभ लाभ काढतो आणि स्वस्तिक काढतो, तर कोणी स्टिकर चिटकवतं तर कोणी चांदीचं काढतं. आता माझ्या घराच्या बाहेर पण चांदीचं आहे अगदी ते, आणि खूप खूप स्वस्त आहे, असं काही खूप महागाचं नाही, ते स्वस्त आहे. पण खरा मान खरा मान ह्या आपण जेव्हा कुंकवाने शुभ लाभ आणि स्वस्तिक काढतो, खरा मान त्याला आहे. जसं मी सांगितलं की आपण जेव्हा तोरण लावत असतो तर त्या तोरणाला काही नाहीये, पण जेव्हा आपण तुम्ही अशोकाच्या पानाचे तोरण लावत असता ज्याच्या त्याच्याच बरोबर तुम्ही जी काही जे काही ना आंब्याच्या डहाळ्यांची तोरण लावणार असता त्याला जास्त मान आहे, बाकीच्या गोष्टी काही नाहीये, त्या फक्त आपण रोज करणं शक्य होत नाही म्हणून तो आपण आपण तिथे ठेवत असतो. ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये न चुकता तुम्हाला काय काय करायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजा, ताई आमचं भाड्याचं घर स्वतःच आहे, भाड्याचं काय, बिनधास्त तुम्ही हे सगळं करू शकता. तुम्हाला शुभ आणि लाभ अगदी कुंकवाने बघा, आता कुंकू आहे ना, जे काही हळदीचं कुंकू असतं, जे हळदीपासून जे कुंकू बनवतात ते ते जास्त चांगलं असतं. आणि फक्त जसे डार्क कुंकू असतं ना, त्याने ना एकदा ते म्हणजे शुभ लाभ काढलं की ते आपलं तो जो काही डाग आहे किंवा जे काही काढलेलं आहे तर ते आपलं ते लगेच आपलं खराब होऊन जातं, म्हणजे ते आपल्याला परत परत काढता नाही येत. म्हणून तुम्ही हळदीचाच कुंकवाचा तो तुम्ही वापर करावा आणि शुभ लाभ आणि मध्ये स्वस्तिक हे तुम्हाला काढायचं आहे. हे दररोज ह्या पाच दिवसामध्ये चुकवायचं नाही. शुभ लाभ मग तुम्ही हाताने काढा, तुम्ही बोटा तु, तु, तुमच्याकडे काडी असेल किंवा काही पण असेल, तुम्ही हाताने काढलं किंवा काडीने काढलं तरी चालेल, पण शुभ आणि लाभ मध्ये स्वस्तिक, त्याला दोन सीमारेषा असं सुंदर तुम्हाला काढायचं आहे. हे करून झाल्यावर दररोज तुमच्या उंबराची पूजा करायची आहे, धूपदीप तुम्हाला ओवाळायचा आहे आणि जो मुख्य दरवाजा आहे त्याला पण तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे. हे तुम्हाला दररोज न चुकता करायचं आहे. जेव्हा तुम्ही रांगोळी करणार आहात, बघा आता काय होतं ना, बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की देवाच्या समोर मस्त अशा कॅन्डल ठेवलेल्या असतात, ते सुशोभीकरणासाठी अगदी योग्य आहे, तुम्ही करा, पण थोडंसं लांब ठेवा. दिवाळीच्या दिवशी पणतीला मान आहे, पणतीलाच मान आहे. भले तुम्ही मुख्य दरवाजावर ढिगभर कॅन्डल लावल्या तरी हरकत नाही, पण दोन पणत्या तरी असणं महत्त्वाचं आहे. दररोज आपल्या आपली आपल्या घरात जी काही तुळस आहे तर त्या तुळशीसमोर तुम्हाला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या उंबऱ्यावर सुद्धा शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. भले तुम्ही तेलाच्या दोन पणत्या लावणार असेल तरी सुद्धा मग तुम्ही राईट साईड म्हणजे तुम्ही तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, मधोमध लावा, पण एक तरी शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्हाला हे आवर्जून करायचं आहे. तुळशी समोर सुद्धा या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुळशी समोर सुद्धा शुद्ध गायच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता हे करून झाल्यावर जेव्हा तुम्ही दिवा लावणार, पणती लावणार, तुम्ही रांगोळ्या काढणार, तुमच्या तुमच्या घराच्या बाहेर एकही चप्पल दिसणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. भले दार खूप सुशोभीकरण केलं पण घराच्या बाहेर ढिगभर चपला असेल तर त्याला काही अर्थ नाही. चप्पल म्हणजे ती तुमची दरिद्री आहे आणि ज्याच्या घराच्या बाहेर चपला आहे त्या घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. तुम्ही घरच्यांना आधीच वॉर्निंग द्यायची आणि खरं तर हे रोज करायचं, पण आपण कितीही सांगितलं तरी घरचे ऐकतील असं नाही. पण ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना सांगायचं, बाहेरून आल्यावर चप्पल आपापल्या जागी ठेवायची, बाहेर एकही चपला दिसता कामा नये. जर तुमच्याकडे शूज रॅक असेल किंवा दुसरं काहीतरी असेल तर त्याच्या बाहेर ठेवा, थोडीशी लांब ठेवा, पण तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर चप्पल दिसता कामा नये.
हे प्रत्येकाने ही शिस्त या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तरी आपले आपण आपल्या घरामध्ये आवर्जून लावायची आहे. जसं ज-, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही दररोज कितीही पण तुम्ही किती पण कॅन्डल लावा, पणत्या लावा, पण ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपण बघा खूप धूप लावतो, अगरबत्ती लावतो, मान्य आहे, पण ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये ना गुलाबाची अगर अगरबत्ती म्हणजे गुलाब फ्लेवर असलेली अगरबत्ती, आता ती कुठली पण ब्रँडची घ्या, तुम्हाला जे आवडतं ते घ्या, पण गुलाब गुलाबाची अगरबत्ती, गुलाबाची धूप, ही धूप जी असते किंवा गुलाबाचा म्हणजे गुलाबाचा सुगंध असलेली धूप अगरबत्ती ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. म्हणून याचा वापर आपण जास्तीत जास्त करावा. संध्याकाळी जेव्हा तुमच्या घरात सेवा चालू असेल, दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या. अगदी काही भीतीदायक वातावरण असेल किंवा जर तुम्ही सेफ नसाल तर मुख्य दरवाजा तुम्ही खोलायचा, सेफ्टी डोअर तुम्ही लावून घेऊ शकता. पण शक्यतो जेव्हा लक्ष्मी येण्याचा टाइम असतो तर तेव्हा तरी दार उघडं ठेवण्याचा प्रयत्न करा अर्धा पाऊण तास. पण आपल्याला भीती वाटते की नको काही यायला, नाही तर मग घरात आपण एकटेच असतो, मग अशा वेळेस सेफ्टी डोअर तुम्ही, तुम्ही लावून घ्या, पण मुख्य दरवाजा उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा. सवासांच्या टायमाला कुठलेही गाणे, कुठलेही म्युझिक, टीव्ही सिरियल, ज्या काही आपण सिरियल वगैरे बघतो त्या अजिबात लागता कामा नये. तुम्ही सवासांच्या टायमाला माता लक्ष्मी येण्याच्या आधी म्हणजे आपल्याला आपण जेव्हा दिवाबत्ती करत असतो, तुमच्या ज्या काही सेवा आहे, मग तुम्ही कनकधारा स्तोत्रम लावा, तुम्ही विष्णू सहस्रनाम लावा, तुम्ही ललिता सहस्रनाम लावा. ज्या वस्तू ह्या गोष्टी करून मनाला आनंद मिळतात. जेव्हा घर आपलं आध्यात्मिक होतं तेव्हा आता हे करून तुम्हाला खूप घबाड मिळणार आहे, मला असं अजिबात नाही म्हणायचं, पण ह्या गोष्टी करून मनाला आनंद मिळतो, आपल्याला बघायला इतकं छान वाटतं, तर नक्कीच माता लक्ष्मीला सुद्धा ते बघून छान वाटेल आणि तीही आपल्या घरात अखंड वास करेल. आणि मी या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये कृपया करून घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण धनतेरस नंतर रविवार आला आहे, मग लगेच घरच्यांच्या डिमांड असतात, तर ह्या गोष्टी होणार नाही याची काळजी स्त्रियांनी घ्यावी. या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये अजिबात घरात कुठल्याही प्रकारची कटकट, भांडण, कोणीतरी फोन करणार आहे नाही. एखादा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यामध्ये की थोडासा तो म्हणतो ना की त्रासदायक असतो, अशा व्यक्तीशी लांब राहणं किंवा आपणच माघार घेणं, कारण ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये माता लक्ष्मीला आव्हान आपण करणार आहोत आणि आपल्याकडनं काही चुका घडल्या किंवा आपण अगदी रागाच्या भरात कुणाला तरी काही बोललो तर मग माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करणारच नाही, कारण तिला स्वच्छता, तिथे तिथे टापटीपणा, त्याच्याबरोबर पण घरात शांतता प्रिय असते आणि ती शांतता कशी राखेल हे काम फक्त घरातली कुलस्त्रीच करू शकते. म्हणून सगळ्यांनी शा-, शांत राहावं आणि माता लक्ष्मीचं हे काही पाच दिवस तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीचं आव्हान करावं. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.